नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान 6/11ला मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात वीरमरण आलेले IPS अधिकारी हेमंत करकरे यांचा मृत्यू दहशतवादी कसाबच्या गोळीने झाला नाही, तर एका पोलीस अधिकाऱ्याच्या गोळीने झाल्याचा दावा विधानसभेचे विरोधी पक्षनेता आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. तसेच भाजपचे उमेदवार आणि ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्यावरही त्यांनी गंभीर आरोप केले आहेत. यामुळे ऐन निवडणुकीत नवीन वाद सुरू झाला आहे. यावर आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभेत बोलताना विजय वडेट्टीवार यांच्यावर निशाणा साधला आहे. दरम्यान ते मुंबईतील सभेत बोलताना म्हणाले, कसाब आला तेव्हा पंतप्रधान अमेरिकाकडे गेले आणि आमच्याकडे पुरावे आहेत, असे देखील ते यावेळी म्हणाले आहेत. दरम्यान आता तुम्ही त्यांना रागवा, आता मोदींनी नवा भारत तयार केला आहे, दहशतवाद्यांना घरात घुसून एअर स्ट्राईक केलं. एवढंच नाही तर आज काँग्रेसचे लोक म्हणतात की करकरे यांचा मृत्यू कसाबच्या गोळीने झाला नाही. अरे नालायकांनो, राजकारण करायचं तेवढं करा, मात्र शहीदांवर असे बोलू नका. उज्ज्वल निकम यांनी कसाबला शिक्षा मिळवण्यासाठी प्रयत्न केले. आज काँग्रेसचा पंजा कसाब सोबत आहे आणि उज्ज्वल निकम महायुती सोबत आहेत. एवढंच नाही तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावा केला आहे की महाराष्ट्रात 4 चरणातील निवडणूक आता पूर्ण झाली आहे. आता शेवट 20 तारखेला होणार आहे. आता मुंबईच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. मी तुम्हाला खुशखबरी देऊ इच्छितो की पहिल्या 4 टप्प्यातच महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचा सुपडा साफ केला, असा मोठा दावा देखील फडणवीस यांनी आपल्या भाषणात केला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.